हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये, म्हणजे एक नाश्ता मी बनवणार आहे. तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायचं आहे आपल्याला उपिट. तर चला उशीर न करता आपण उपिट बनवूयात, कारण की उपिट तर सगळेच बनवत आहेत, पण थोडी सगळ्यांची थोडी वेगवेगळी पद्धत असते. तर म्हटलं आज खूप दिवसात ना उपीटचा व्हिडिओ पण मी शेअर करते. म्हणजे मी प्रत्येक नाश्ता आपल्या चॅनलवरती नाही शेअर करत, एखाद वेळेस करते, एखाद वेळेस नाही करत, कारण की आपण दरवेळेस म्हणजे एक एकच रेसिपी किती वेळेस शेअर करणार ना, त्याच्यासाठी मी जास्त करून नाही शेअर करत आहे, कधी करते कधी नाही करत. तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ आहे तो शेअर करूया. तर चला आता आपल्याला बनवायची आहे उपिट रेसिपी. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर रेसिपी चालू करूयात. तर आज आपल्याला करायचं आहे उपिट. तर त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे आणि तो छान असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे तर एक मी मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला आहे आणि 2-3 मिरच्या आहेत त्या पण कट करून घेतल्यात आणि शेंगदाणे भाजून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर होती तर ती पण कट करून घेतली. तर आता आपल्याला त्याच्यासाठी अगोदर लागणार आहे गरम पाणी. तर मी त्याच्यासाठी एका गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि एका गॅसवरती ठेवलेली आहे कढई, ज्या की कढईमध्ये मी रवा भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण रव्यासाठी आपल्याला फोडणी घालायची आहे. तर आता आपण फोडणीसाठी तेल घालूयात. तर साधारण मी एक पळी तेल घालते कढईमध्ये आणि आपल्याला तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. तर अगोदर आपण मोहरी घालूयात. आणि रुद्रांश खूप मधी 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 करत होता. तर तेल आता गरम झाले, आता आपण सगळ्यात अगोदर मोहरी घालूयात आणि मोहरी चांगली तळली की आपल्याला घालायचे आहे त्याच्यामध्ये जिरे आणि नंतर घालायचं आहे आपल्याला कांदा. तर मी एक थोडासा जास्तच कांदा घेतला होता, कारण की थोडा जास्त असेल तर अजून छान लागतो उपिट किंवा पोहे करायचे असले तरी थोडासा जास्तच कांदा वापरते. तर मी सगळ्यात अगोदर मिरची टाकते, कारण की मिरची चांगली तळली तर मग जास्त तिखट पण नाही लागत आहे. आणि मिरची तळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर आत्ता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूयात आणि कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. आणि मग मी त्याच्यामध्ये घातलं आहे कोथिंबीर आणि जे शेंगदाणे होते ना, तर ते काय केले रुद्रांशनी रव्यामध्ये शेंगदाणे आणि रवा मिक्स करून ठेवला तोपर्यंत, तर थोडे राहिले होते तर मी थोडे अगोदर फोडणीमध्ये टाकते आणि नंतर मग ते मी मिक्सच टाकणार आहे. आणि मला जे मिरचीमध्ये मीठ टाकायचं होतं ते पण नाही टाकणं झालं, तर मी आत्ता नंतर मीठ टाकते.
त्याची नुसती बड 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 चालू होती <laughs> मी उपीट करताना, आणि तो मधी मधी पण खूप करत होता, त्याच्यामुळे मी ह्याला आत्ता ओव्हरवाईज देते. तर आत्ता आपल्याला अजून थोडा 1 ते 2 मिनटं छान असा कांदा परतून घ्यायचा आहे आणि परतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये डायरेक्ट रवा टाकायचा आहे. आणि आत्ता कांदा थोडा परतून घेऊयात. तर बघू शकता आता आपला कांदा छान असा ब्राऊन कलर येत आहे कांद्याला. तर मी आता थोडासा गॅस कमी करते, कारण की अगोदर थोडा जास्त होता आणि माझं दुसरं काम पण चालू होतं. रुद्रांश मध्ये मध्ये बोलत होता, त्याच्यामुळं माझं म्हणजे जास्त अगोदर नाश्ता बनवू का अगोदर त्याला देऊ. एकतर मी कढई ठेवलेली होती गॅसवरती आणि तो सगळं मध्ये मध्ये करत होता. तर बघू शकता आता मी त्याच्यामध्ये जो रवा आणि शेंगदाणे आहेत ते मिक्सच केले त्यांनी. आणि मग नंतर मी म्हटलं मिक्सच टाकूयात, कारण की मी फोडणीमध्ये अगोदर टाकत असते, पण त्यांनी शेंगदाणे खायला घेतले आणि रवा पण तो कच्चा रवा खायला लागला <laughs> उपीट न करता. तर मग त्यांनी मिक्स केलं. मी इकडं फोडणी घालूस तर त्यांनी तिकडं मिक्स करून ठेवलं. तर म्हटलं चालतंय ठीक आहे. तर आता आपल्याला अजून एकदा थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे मसालामध्ये, कांदा मिरचीमध्ये. आणि नंतर आता मी जे गरम पाणी करून ठेवलेलं आहे तर आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. कोणी कोणी जास्त म्हणजे जास्त पण पाणी टाकतं आणि कोणी कोणी म्हणजे कमी पण पाणी टाकतं. तर मी थोडंसं जास्त पाणी टाकूनच करणार आहे, कारण की कमी पाणी टाकलं तर अगोदरच हा रवा आहे, हा थोडासा मोठ्या साईजचा रवा आहे, म्हणजे 2 साईजचा भेटतो, एकदम छोटा आणि एक मीडियम. तर हा मीडियम साईजचा आहे. तर मला जास्त करून छोटा साईजचाच रवा जास्त आवडतो, कारण की ह्याला भाजायला पण वेळ लागतो आणि मेन म्हणजे ह्याला शिजायला पण वेळ लागतो. तर त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्तच घालणार आहे, कारण की ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो आहे मोठा साईज असल्यामुळे. तर बघू शकता आत्ता मी ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि अजून मला वाटते कमी, म्हणून मी अजून ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकते. आणि नंतर आपल्याला पाणी टाकून छान असा परतून घ्यायचं आहे. आणि आपण कधी पण पाणी टाकताना एकदाच जर पाणी टाकलं ना तर लवकर म्हणजे गाठी वगैरे होत नाहीत. आणि जर शिजत आला आणि नंतर आपल्याला कमी वाटलं आणि तेव्हा जर आपण पाणी टाकलं ना तर मग त्या रव्यामध्ये खूप जास्त गाठी होतात. तर बघू शकता एकदा जर जास्त पाणी टाकलं तर अजिबात गाठी वगैरे नाहीत होत. तर आता आपल्याला असंच 1-2 मिनटं कमी गॅसवरती छान शिजून द्यायचं आहे आणि कमी गॅसवरती छान शिजतो.
फक्त आपल्याला बुडाला चिटकून नाही द्यायचा, सारखं म्हणजे अर्धा एक मिनिटाला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून रवा चिटकत पण नाही आणि छान शिजतो. आता अजून आपल्याला ह्याला 1 ते 1.5 मिनटं परतायचं आहे कमी गॅसवरतीच, कारण की ही कढई आहे ही थोडीशी पातळ कढई आहे आणि जाड कढई असेल तर नाही जास्त बुडायला लागत आहे, पण पातळ असेल तर लवकर बुडायला लागतं. तर त्याच्यासाठी मी ह्याला सारखं म्हणजे हलवत होते, कारण की हा करपू नये म्हणून. तर बघू शकता आता आपला उपिट तयार होत आलेलं आहे. तर तुम्हाला उपिट Recepi कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन ब्लॉग्स किंवा एखादा नवीन रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.